नमस्कार, स्वागत आहे तुमचं पॉझिटिव्ह फिजिओ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गुडघेदुखीवरील काही साधे सोपे बेसिक एक्सरसाइज बघणार आहोत जे तुम्ही घरी करू शकता. पहिला व्यायाम आहे गुडघ्याची वाटी खाली बेडवर प्रेस करायची. तर हे करताना आपलं पाऊल वर उचलता कामा नये, फक्त वाटी दाबायची आहे आणि इकडनं खुबा किंवा आपला हिप सुद्धा वर उचलता कामा नये. फक्त गुडघ्याची वाटी खाली दाबायची आहे. 1 2 3 दाबून धरायची, मग सोडायची, परत दाबून धरायची, 1 2 3 सोडायची. असं डाव्या पायाचं आपण 10 वेळा करणार आहोत आणि मग उजव्या पायाचं 10 वेळा करणार आहोत. असं दिवसातून दोनदा करणार आहोत. दुसरा व्यायाम आपण करणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला एक लोड असा छोटा लागेल किंवा घरी लोड नसेल तर आपण घरी एखादी उशी असेल तर ती सुद्धा दुमडून गुडघ्याखाली ठेवू शकतो. आता आपल्याला गुडघ्याची वाटी लोडवर दाबून पाऊल वर उचलायचंय, 1 2 3 आणि मग खाली ठेवायचंय. परत 1 2 3 खाली. असं 10 वेळा डाव्या पायाचं आणि मग उजव्या पायाचं 10 वेळा, दिवसातून 2 वेळा. तिसरा व्यायाम आपण बघणार आहोत, पायाची टाच स्लाइड करायची आहे बेडवर गुडघा बेंड करून. गुडघा तेवढाच बेंड करा की दुखणार नाही आणि सावकाश स्लाइड करायची आहे. आणि हे करताना काळजी अशी घ्यायची की गुडघा बाहेर पडता कामा नये किंवा आतमध्ये पडता कामा नये. सेम 10 वेळा आपण करणार आहोत डाव्या पायासाठी आणि उजव्या पायासाठी 10 वेळा. चौथा शेवटचा व्यायाम आपण बघणार आहोत. ह्यामध्ये उजवा गुडघा आपण दुमडून ठेवणार आहोत आणि डावा पाय सरळ वर उचलणार आहोत, तेवढाच की आपला पाय दुखला कामा नये किंवा स्ट्रेच येता कामा नये. तर ह्यात कोणती ट्रिक मुवमेंट नाही झाली पाहिजे ते आपण बघूया. पाय दुमडून वर घ्यायचा नाहीये किंवा उचलताना खुबा हिप वर किंवा कंबर वर उचलायची नाहीये. फक्त पाय सरळ जेवढा उचलता येईल तेवढा उचलून खाली ठेवायचा आहे. असं आपण 10 वेळा करणार आहोत, दिवसातून 2 वेळा. डावा पाय झाला की उजवा पाय करताना डावा पाय बेंड करणार आहोत दुमडून ठेवून आणि मग उजवा पाय सरळ वर. हे व्यायाम करताना मात्र तुम्हाला दुखत असेल तर हे करू नका आणि तुम्ही कन्सल्टेशनसाठी आमच्याशी संपर्क करू शकता. आपला दवाखाना वर्तकनगर ठाणे इथे आहे. ठाण्याबाहेरील लोकांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपण ऑनलाईन ट्रीटमेंट सेशन सुद्धा देतो. धन्यवाद.